नमस्कार मित्रांनो, चित्रपट सृष्टीतील सुप्रसिद्ध अभिनेता Ritesh Deshmukh हा नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणामुळे चर्चेमध्ये येत असतो. आता देखील अभिनेता Ritesh Deshmukh हा एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेमध्ये आला आहे. कारण अभिनेता Ritesh देशमुखने त्याच्या आयुष्यातील एक असा मोठा निर्णय घेतला आहे, त्यामुळे सध्या त्याची सर्वत्र चर्चा सुरू आहे. रितेश सोबत त्याची पत्नी जेनेलिया हिने देखील त्याच्या या निर्णयात त्याला पूर्णपणे साथ दिली आहे. मित्रांनो, अभिनेता Ritesh देशमुखला अनेक वर्षांपासून अवयव दान करण्याची प्रचंड इच्छा होती आणि या कामात त्याला पत्नी जेनेलिया हिने देखील आता साथ दिली आहे. अनेक वर्ष कोणत्या ना कोणत्या कारणांमुळे तो हा निर्णय घेऊ शकत नव्हता, मात्र आता रितेश आणि जेनेलिया यांनी त्यांच्या शरीराचे अवयव दान करण्याचा निर्णय घेतला आहे. एखाद्यासाठी जीवनाची भेट यापेक्षा मोठी देणगी असू शकत नाही असं म्हणत दोघांनी पोस्ट शेअर करत याबद्दलची माहिती त्यांच्या चाहत्यांना दिली आहे. त्यामुळे रितेश आणि जेनेलिया यांनी अवयव दान करण्याचा निर्णय घेतल्याने अनेक कलाकार तसेच चाहते देखील त्यांचं कौतुक करत आहेत.